फसवणूक प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक अटक, 5 दिवसाची पोलीस कोठडी. कोल्हापूर पुणे येथे गुन्हे अन्वेषण विभागात कार्यरत असलेले अप्पर पोलीस अधीक्षक श्रीकांत नामदेव कोल्हापुरे यांनी हॉटेल मालकाची 1 कोटी 5 लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्यांना वाई येथील कोर्टात हजर केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक माहिती अशी की महाबळेश्वर येथे मेघदूत नावाचे हॉटेल आहे. या हॉटेल मालकांना मद्यविक्रीचा परवाना देतो असे सांगून अप्पर पोलीस अधीक्षक श्रीकांत कोल्हापुरे यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीने हॉटेल मालकाचा विश्वास संपादन करून 2 कोटी 50 लाख रुपये खर्च येणार असल्याचे सांगून त्यांच्याकडून 1 कोटी 5 लाख रुपये घेतले. त्यानंतर हॉटेल मालकांनी परवाना बदल विचारले असता त्यांना प्रतिसाद न मिळाल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी माननीय अपर पोलीस महासंचालक गुन्हे अन्वेषण विभागाकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी वाई येथे पोलीस ठाण्यात कोल्हापुरे आणि त्यांच्या साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या अर्जाची पुणे येथील आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी चौकशी केली असता श्रीकांत कोल्हापुरे यांचे साथीदार आरोपी हनुमंत विष्णुदास मुंडे, अभिमन्यू रामदास येडगे आणि बाळू बाळासाहेब पुरी यांना अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास अप्पर पोलीस संचालक श्री प्रशांत बुर्डे, पोलीस उपनिरीक्षक श्री बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक श्रीमती मनीषा दुबले, कोल्हापूर विभाग या करीत आहेत. या गुन्ह्याच्या तपासासाठी वेगवेगळी पथके तयार केली होती. यात पोलीस उपअधीक्षक श्री गणेश माळी, पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा कवाडे यांच्यासह पोलीस विजय कुंभार, जमीर मुल्ला आणि स्वप्नील जाधव यांनी ठाणे येथे नाशिक, मुंबई खटवली टोलनाका येथे आरोपी श्रीकांत कोल्हापुरे यास ताब्यात घेतले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.